नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड आवक आली आहे छत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे तीस रुपये जाते लाल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे चारशे तीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे रुपये जाते लाल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे एक हजार आठशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे पासष्ट रुपये, कमाल दर पाच हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पासष्ट रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे सहाशे क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये.